नमस्कार मित्रांनो, या 14 फेब्रुवारीला देशभर स्वराज्याचे दुसरे छत्रपती शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची शौर्यगाथा सांगणारा lakshaman uttekar दिग्दर्शित छावा हा चित्रपट रिलीज झाला. हा चित्रपट देशभर गाजतोय. चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांची जीवनगाथा, शौर्यगाथा, त्यांचा पराक्रम मोठ्या पडद्यावरती आलाय. संपूर्ण भारताला छत्रपती संभाजी महाराज कोण होते, त्यांचा पराक्रम काय होता हे या चित्रपटाच्या माध्यमातून कळतंय.
मौत के घुंघरू पहन के नाचते हैं हम और हमारी मौत मराठों के हर घर एक नया शिवा, एक नया संभा पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी मुगल सल्तनत भी मर जाएगी.
इतका चांगला चित्रपट आपल्यासमोर आलाय, पण काहींना वेगळंच कुठेतरी दुखतंय, ते म्हणजे गणोजी शिर्के व कान्होजी शिर्के यांच्या वंशजांना. राजे शिर्के घराणं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना फितुरीने मुकर्रब खानाकडे पकडून देणारे गणोजी शिर्के व कान्होजी शिर्के यांचे वंशज. शिर्के घराण्याचे वंशज deepak shirke यांनी छावा चित्रपटाचे दिग्दर्शक lakshaman uttekar यांच्यावरती शिर्के घराण्याबद्दल खोटा इतिहास चित्रपटात दाखवल्याचा आरोप केलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की राजे शिर्के हे फितूर नव्हतेच, दिग्दर्शकांनी इतिहासाची मोडतोड केली, त्यामुळे आमच्या राजे शिर्के घराण्याची बदनामी होते. ते पुढे म्हणाले की स्वराज्यनिष्ठ श्रीमंत राजे शिर्के घराणं व छत्रपती भोसले घराण्याचं पूर्वीपासूनचं गोड नातं आजपर्यंत टिकून असताना राजे शिर्के घराण्याला काल्पनिक कादंबरीचा आधार घेऊन बदनाम करण्याचं षडयंत्र उत्तरेकडील हिंदीवाले करताय. हे असं सगळं शिर्के घराण्याच्या वंशजांचं म्हणणं आहे. अहो, मग या ठिकाणी दीपकजी शिर्के महाराष्ट्राला असा प्रश्न पडतो की छावा चित्रपटाच्या आधी संभाजी महाराजांवरती मालिका, कादंबऱ्या, काही लघुपट, काही चित्रपट सुद्धा आलेत. त्यात गणोजी शिर्के व कान्होजी शिर्केंबद्दल दाखवलंय, त्यांनी केलेली fituri दाखवली, त्याच्यावरती तुम्ही आधी का आक्षेप घेतला नाही आणि आत्ता छावा चित्रपटानंतरच तुम्हाला जाग कशी काय आली? आणि तुम्हाला असं का वाटतंय की तुमचे पूर्वज फितूर नव्हते? इतक्या दिवसांनी तुम्हाला जाग आली, जे इतिहासात घडलं त्याचा तुम्ही स्वीकार का करू शकत नाही? खरं तर शिर्के फितूर नव्हते, त्यांनी संभाजी महाराजांना पकडून दिलं नव्हतं असा दावा शिर्के घराण्याने केलाय. तो केलाय फ्रान्सिस मार्टिनच्या एका डायरीवरून. फ्रान्सिस मार्टिन हा फ्रेंच गव्हर्नर होता, म्हणजे संभाजी महाराजांच्या समकालीन होता. त्यावेळी संगमेश्वर जवळ असलेला राजापूरला फ्रेंचांची वसाहत होती. त्यामुळे स्वराज्यामध्ये काय घडतंय ना हे त्या मार्टिनला राजापुरात राहून समजायचं. संभाजी महाराजांना फेब्रुवारी महिन्यामध्ये पकडलं गेलं व मार्चमध्ये या मार्टिनने त्याच्या डायरीमध्ये लिहिलं की संभाजी महाराजांना त्यांच्या ब्राह्मण सहकारकुनांनी पकडून दिलं आहे. त्याच ब्राह्मण सहकारकुनांनी मुघलांशी आधीच संधान बांधलं होतं. शिवाय संभाजी महाराजांना मारण्याचा कट सुद्धा रचला गेला होता. पण ते ब्राह्मण सहकारकून कोण होते याची नावे त्या डायरीमध्ये लिहिलेली नाहीत. ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना पकडलं गेलं ते संगमेश्वर ठिकाण. त्या संगमेश्वरचं देश कुलकर्णी पद व कुलकर्णी पद हे दोन्ही पदं अण्णाजी दत्तोकडे होती. शिवाय ज्याने संभाजी महाराजांना पकडलं तो मुकर्रब खान हा वसमतमधला होता आणि वसमतचं कुलकर्णी पद हे अण्णाजी दत्तोच्या बापाकडे होतं. त्यामुळे या सगळ्या तारा जोडल्या तर संभाजी महाराजांच्या हत्येमागे कोण होतं याचा छडा लागू शकतो. आणि ही सर्व माहिती इतिहासकार इंद्रनील सावंत यांनी सांगितली व याच माहितीच्या व त्याच फ्रान्सिस मार्टिनच्या डायरीचा एकमेव पुरावा देत शिर्के यांच्या वंशजांनी आमचे पूर्वज फितूर नव्हते असा दावा केलाय. पण यात ज्या अण्णाजी दत्तोचं नाव घेतलंय ना त्याला आधीच शंभूराजांनी हत्तीच्या पायाखाली दिलं होतं. त्यामुळे महाराजांना पकडून देण्यात अण्णाजी दत्तो किंवा त्याच्या जवळचा कोणाचा हात होता याचा पुरावा नाही. आणि ज्या फ्रान्सिस मार्टिनच्या डायरीच्या आधारावरती गणोजी शिर्के व कान्होजी शिर्के फितूर नव्हते असा दावा केला जातोय तो फ्रान्सिस मार्टिन हा बेभरोशाचा माणूस होता असे पानिपतकार विश्वास पाटील व अजून अनेक इतिहासकार सांगतात. या मार्टिनने याच डायरीमध्ये शंभूराजांबद्दल चुकीचं व खोटं खोटं लिहिलंय. यावरून त्याची डायरी हा कोणताच पुरावा ठरू शकत नाही असं इतिहासकारांचं म्हणणं आहे. खरं तर शिर्के घराणं व भोसले घराण्याचे घट्ट नातेसंबंध होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कन्या व शंभूराजांच्या बहीण राजकुंवरबाई यांचा विवाह पिलाजीराव शिर्के यांचे पुत्र गणोजी शिर्के यांच्यासोबत लावून दिला होता. तसेच पिलाजीराव शिर्के यांच्या कन्या व गणोजी शिर्के यांच्या बहीण जीवूबाई म्हणजे येसुबाई यांचा विवाह शंभूराजांसोबत झाला होता. त्यामुळे शिर्के कुटुंबाचा संबंध थेट छत्रपती घराण्याशी जोडला गेला होता. त्यानंतर पिलाजीराव शिर्के यांनी दाभोळचं वतन मागितलं, पण स्वराज्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी वतनाची पद्धत बंद केली होती. त्यामुळे त्यांची ही मागणी काही मान्य झाली नाही. यानंतर गणोजी शिर्के यांनी वतन मागायला सुरुवात केली. त्यांनी त्यांची बहीण म्हणजे शंभूराजांच्या पत्नी महाराणी येसुबाईंकडे या संदर्भामध्ये विचारणा केली. त्यांनी या गोष्टीसाठी स्पष्ट नकार दिला. त्यानंतर त्यांनी शंभूराजांना भेटून वतनाची मागणी केली, परंतु थोरल्या महाराजांनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी बंद केलेलं वतन धोरण पुन्हा सुरू केलं जाऊ शकत नाही असं शंभूराजांनी त्यांना स्पष्ट सांगितलं व गणोजी शिर्के यांना वतन देण्यास नकार दिला. यानंतर कान्होजी शिर्के हे मुघलांना जाऊन मिळाले व त्याच्यानंतर गणोजी शिर्के हे सुद्धा मुघलांना जाऊन मिळाले आणि स्वराज्याच्या विरोधामध्ये मोगलांची मदत करू लागले. आणि यानंतर पुढे काय झालं, शंभूराजे कसे पकडले गेले हा इतिहास सर्वश्रुत आहे. शिर्के घराण्याचे वंशज गणोजी शिर्के व कान्होजी शिर्के यांनी fituri केली नाही असं म्हणतायत. ठीक आहे, आपण थोडा वेळ असं मानू की गणोजी शिर्के व कान्होजी शिर्के फितूर नव्हते, त्यांनी शंभूराजांना पकडून देण्यात कोणतीच मदत केली नाही. ठीक आहे, पण मग गणोजी शिर्के व कान्होजी शिर्के हे वतनासाठी मोगलांना जाऊन मिळाले व स्वराज्य विरोधी कारवाई करू लागले. याला काय म्हणायचं? ही fituri नाही तर अजून काय? राजे शिर्के, जे घडलं ते मान्य करा, इतिहास बदलायचा प्रयत्न करू नका. तुम्ही गणोजी शिर्के व कान्होजी शिर्के हे फितूर नव्हते हे दाखवायचा प्रयत्न करताय. अहो, त्यांच्यामुळेच तर स्वराज्याचा तेजस्वी सूर्य मावळला आणि स्वराज्य अंधाऱ्या खाईत लोटलं गेलं. तुम्ही उलट अभिमानाने सांगायला पाहिजे की आम्ही गणोजी शिर्के व कान्होजी शिर्के यांची वंशज नसून आम्ही महाराणी येसुबाई साहेबांचे वंशज आहोत. खरं तर आहे ना, आपण सर्व कमनशिबी आहोत. आपल्याला महाराजांच्या तेजस्वी शूरवीर शिवपुत्राला जपता आलं नाही. जर शंभूराजांना गद्दारी आणि फितुरीने पकडलं गेलं नसतं ना, तर आजचं चित्र अजून वेगळं असतं. खरं तर तेव्हाही आपल्यामध्ये गद्दार होते आणि आजही आपल्यामध्ये गद्दार आहेत. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या EKDAM OK YouTube चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.